नमस्कार, Kanchan world या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत तलोजा ते बेलापूरची मेट्रो चालू झाली आहे. आज मी त्याचा प्रवास केलेला आहे. तर बघूया आपण त्याचा प्रवास कसा आहे. तर इथे बघा, हे आहे तलोजा मेट्रो स्टेशन, म्हणजेच पेठाली तलोजा मेट्रो स्टेशन आहे. ह्याच्या पुढे जे आहे हे फेज 2चं स्टेशन येणार आहे. पण आम्ही जे आहे तलोजाला राहतो, पेठालीला, म्हणून आम्ही या स्टेशनवर बसलेलो आहोत. बघा, पेठाली तलोजा इंडिकेटरवर दिसत आहे. ही ट्रेन आहे, ही मेट्रो ट्रेन जी आहे ती बेलापूरपर्यंत आहे. म्हणजे फेज 2पासून सुरू होते, पेंधरपासून ते बेलापूरपर्यंत ती जाते. नंतर तुम्ही कनेक्टेड CSTच्या लोकल पकडू शकता. तर इथे तिकीट जे आहे ते खारघरसाठी 20 रुपये आहे आणि बेलापूरसाठी 30 रुपये आहे. आणि ह्याची जी सफर जी आहे किंवा प्रवास जो आहे खूप छान आहे, एकदम आरामदायी आहे. तुम्हाला जर का कधीही हा प्रवास करायचा असेल बेलापूरमधून तलोजामध्ये येण्यासाठी किंवा तलोजा फेज 2मधून बेलापूरला जाण्यासाठी, तर तुम्ही मेट्रोचा यूज करू शकता. तर इथे आम्ही तिकीट काढल्यानंतर तुम्हाला कॉईन भेटेल. कॉईन जो आहे तुमच्याजवळ ठेवायचा आहे आणि तो कॉईन तुम्हाला एंट्री गेटवर तुम्हाला तो कॉईन स्वीप करायचा आहे. नंतरच गेट खोलणार आणि मग तुम्ही मेट्रो स्टेशनच्या वरती यायचं आहे. आणि ज्या स्टेशनला तुम्ही उतरणार, समजा खारघरला उतरलं तर खारघरला उतरून तो कॉईन एक तिथे बॉक्स आहे एंट्री बॉक्सच्या इथे, ती त्या बॉक्समध्ये घालायचा आहे, टाकायचा आहे, तरच तो गेट ओपन होणार आणि तुम्ही खाली येऊ शकता. तर असा जो प्रवास आहे तो मेट्रोचा प्रवास आहे. इथून सिनेरी खूप छान दिसत होती. आता पाऊस पडल्यामुळे सर्वत्र असं हिरवंगार वातावरण झालेलं आहे आणि मध्ये मध्ये पाऊस पडतच होता, त्यामुळे खूप छान वाटत होतं. आता या पावसाळ्याच्या दिवसामध्ये मेट्रोचा प्रवास खूप चांगला आहे. बसमध्ये किंवा रिक्षामध्ये पावसामुळे काय होतं तर ट्रॅफिक होते, बस वेळेवर येत नाही, रिक्षा वेळेवर भेटत नाही. त्यापेक्षा मेट्रोचा प्रवास खूप छान आहे. बसायलासुद्धा मिळते, एवढी काही गर्दी नसते आणि उभं राहायलासुद्धा खूप छान आरामदायी आहे. तर जर का तुम्हाला असा प्रवास करायचा असेल तर पावसाळ्याच्या दिवसामध्ये तर तुम्ही मेट्रोचा प्रवास कराच. बस ट्रॅफिकमध्ये अडकते, खड्डे आहेत रस्त्याला, परत सिग्नल पण लागतो, त्याच्यापेक्षा मेट्रो बेस्ट आहे. तर असा आम्ही केला मेट्रोचा प्रवास. मी खारघरपर्यंत केला, माझ्या मिस्टरांनी बेलापूरपर्यंत केला, नंतर CST पकडून ते मुंबईला निघून गेले. असा आहे छान असा आमचा तलोजा आणि बेलापूरच्या मेट्रोचा प्रवास. सीनरी तर इतकी छान दिसते की विचारायला नको. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला 6 ते 7 स्टेशन लागतील, छोट्या म्हणजे 5-5 मिनिटाच्या अंतरावर स्टेशन आहे.
आणि पोचायला पण जास्त वेळ लागत नाही. तुम्ही तलोजा ते बेलापूर हे 25 मिनटामध्ये पोचता, कवर होतं. बसमध्ये तोच तुम्हाला पाऊण तास ते एक तास लागतो, जेव्हा ट्रॅफिक वगैरे असते. म्हणून तुम्हाला इकडे यायचं असेल तलोजा साईडला तर तुम्ही नक्की मेट्रोचा वापर करा. आणि मेट्रो जे आहे ते 20-25 मिनटांनी असते आणि तिकडच्या ट्रेनला पण CSTवरून ट्रेन येतात, त्यांना कनेक्टेड असते. म्हणजे बेलापूरवरून उतरलं तर तुम्ही डायरेक्ट इथे मेट्रो स्टेशनला येऊन मेट्रो पकडू शकता. तर असा आहे आमचा प्रवास. धन्यवाद.